देशमुखांची गडी रावेरी येथील. आणि ही गडी आम्ही आता गडीच्या टॉपवर उभे आहोत. आणि इथून म्हणजे पूर्ण चालण्याचा रस्ता, चारही बाजूनी चालण्याचा रस्ता होता.
हां, याच्या भिंतीवर.
या भिंतीवरून चालण्याचा रस्ता होता. आणि पूर्वीही म्हणजे पूर्ण याला चार राऊंड म्हणजे चार का म्हणतो त्याला?
बुरुज.
चार बुरुज आहे आणि त्या बुरुजावरून चालता येत होतं. आणि इथे एक विहीर आहे. आणि विहीर म्हणजे छोटीशीच आहे पण खूप खोल विहीर आहे. आणि इथे एक भुयार आहे. आणि गडीतून पाणी बाहेर जाण्यासाठी या भुयाराचा वापर होत असावा.
हां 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 आणि या बुरुजाचा उपयोग काय?
आणि या बुरुजावर उभं राहून त्यांना पूर्ण शेती पाहता येत होती.
ओके, त्यांची जमीन होती असं.
हो, त्यांची जमीन पूर्ण पाहत, म्हणजे वाड्याच्या बाहेर जाण्याचं काही काम नव्हतं.
हां हां आणि असं गडी बांधण्याचा हेतू काय?
आणि पूर्वीच्या काळी म्हणजे गावामध्ये जे अतिक्रमण होत होते त्यावेळेस म्हणजे गावातील संपूर्ण लोक गडीच्या आतमध्ये येऊन गडीचे संपूर्ण दरवाजे बंद करून वरून त्यांच्यावर म्हणजे गोट्यांनी किंवा काही असे मारा करत होते.
बरं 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 बरं
आणि त्यामुळे ते अतिक्रमण म्हणजे पळून जात होते.
हां हां
आणि म्हणजे लोकांना सुरक्षित राहण्यासाठी या गडीचा वापर होत होता.
Okay okay. पर ही गडी आता आपल्याकडे शाळेतील प्राथमिक शाळेत वगैरे शिकवली जाते का?
नाही, आज आज शिकवल्या जात नाही.
बरं बरं बरं. याची काही गजेटमध्ये पण नोंद असायला पाहिजे, जिल्हा गजेटमध्ये.
हो, तर त्याच्यामध्ये नोंद आहे का नाही याची मला कल्पना नाही अशी.
हां हां
पण आता फार पूर्वी म्हणजे ज्या गड्या होत्या त्या फार कमी राहिल्या आहे, बाकीच्या गड्या नामशेष झाल्या आहे. आता हीच एक रावेरीमधली गडी, म्हणजे राळेगावमधून आता रावेरीमधली गडी फक्त कायम आहे.
या रावेरीचं काय महत्त्व बरं पुराणांमध्ये, रामायण काळामध्ये?
रामायण काळांमध्ये रावेरीला म्हणजे सीतेला ज्यावेळेस सीता ज्यावेळेस वनवासात आली त्यावेळेस सीतेने लवकुशांना जन्म दिला असं इथलं आहे. इथे रामगंगा नदी आहे.
बरं बरं.
आणि इथे म्हणजे दंडकारण्याचा जो भाग आहे हा रावेरीमधूनच म्हणजे रावेरीपासून सुरू होतो.
हो हो.
हो.
आणि म्हणजे इथं सीतामाईचं मंदिर आहे.
सीतामाईचं मंदिर आहे. आदरणीय शरद जोशींनी सीतामाईच्या मंदिराची पुनर्स्थापना केली. त्यांनी आपल्या फंडातून किंवा स्वतःच्या पैशातून इथे जे हेमाडपंथी मंदिर आहे त्याचा जीर्णोद्धार केला आणि साहेब या ठिकाणी बरेचदा येऊन गेले रावेरीला.
हां हां त्यांनी.
आणि साहेबांची एक इच्छा होती इथे रामगंगा परिक्रमा करण्याची, पण साहेबांची इच्छा ती काही झाली नाही पूर्ण, साहेब गेले.
इथे वाल्मिक ऋषींचं वास्तव्य होतं.
हो, वाल्मिक ऋषींचं सुद्धा म्हणजे इथे हे आहे.
वाल्मिक ऋषींचा मठ होता.
हां हां
त्या वाल्मिक ऋषींच्या मठात म्हणा तर सीता मातेला जेव्हा संरक्षण दिलं गेलं,
हे आमचं
हां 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 हां
सुरक्षितता दिली गेली, तेव्हा तिने इथं दोन बाळाला जन्म दिला.
Okay okay.
लव आणि कुश.
आणि त्यांना ट्रेनिंग पण दिलं गेलं.
हो, आणि विशेष म्हणजे या गावात गहू पिकत नव्हता,
इथे ट्रेनिंग दिलं गेलं.
हो.
कारण सीतामातेनी
शाप दिला.
इथे शाप दिला होता असा की तिने जेव्हा म्हणजे गावातल्या लोकांना म्हणजे तांदूळ की गहू मागितले तेव्हा लोकांनी दिले नाही. त्यामुळे तिने शाप दिला की या गावात गहू होणार नाही.
या वास्तव्यात गहू पिकणार नाही.
नंतर गहू या वास्तव नंतर मग आताच्या काळामध्ये होत आहे, पण पूर्वी काही गहू होत नव्हते.
परीक्षेत.
नाही का?
नाही.
असं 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 असं.
आता आधुनिक काळात हे
पण शरद जोशी साहेबांनी मुद्दाम हे गाव शेतकऱ्यांसाठी प्रेरणा म्हणून निवडलेलं आहे की एक तर ते सीतेना आदर्श ठेवला.
प्रेरणामध्ये निवडलेलं आहे. या गावाला शेतकरी संघटनेचं अधिवेशन सुद्धा झालं.
अधिवेशन झालं होतं.
अधिवेशन झालं. साहेब बरेचदा येऊन गेले या गावाला. या गडीवरही साहेब आले.
महिला मेळावा झाले इथं.
महिला मेळावा झाले.
हां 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 हां.
साहेब बरेचदा येऊन गेले इथे.
सीतेचं एक भारतातील एकमेव एक मंदिर म्हणून असं ते आख्यायिका आहे.
हो, एकमेव मंदिर हो, सीतेचं एकमेव मंदिर भारतामध्ये फक्त रावेरीला आहे.
आपलं नाव काय काका?
माझं बाबा कोकेवार, वाठोडा.
कुठे राहता तुम्ही?
वाठोडा.
वाठडा.
राळेगाव.
राळेगाव. आणि आपण?
मी धनंजय पाटील काकडे, शेतकरी वारकरी कष्टकरी महासंघ अध्यक्ष.
हो.
हा, झालं.
तर आम्ही आज यवतमाळ जिल्ह्यातील रावेरी या खेळात आहे, जे आता शरद जोशी साहेबांनी एक आपलं आदर्श खेळ म्हणून एक नियोजित केलं होतं. इथंच महिलांची मोठी बैठक घेतली होती, म्हणून आमचे काकडे साहेबांनी सुद्धा या ठिकाणी एक बैठक बोलवलेली आहे. त्यानिमित्ताने बाळासाहेब चंद्रकांत देशमुख यांच्याकडे आलो आम्ही. त्यांच्याकडे आल्यानंतर आम्हाला असं दिसलं की शेजारीच एक त्यांची गडी पुरापार पूर्वजांची. तर त्याविषयी आम्हाला काहीच माहिती नव्हती, कुठे वाचण्यात पण आलं नव्हतं. पण आता प्रत्यक्ष आलो हे, तर मला असं वाटतं की देशमुख साहेबांना विचारू की सर, आम्हाला 5-10 मिनटं याच्याविषयी काही माहिती सांगा बरं.
आज आपण इथे आलो आहे सगळेजण, हे म्हणजे शरद जोशींचा स्मृती दिन आपण साजरा करतो दरवर्षी. 12 डिसेंबरला शरद जोशी गेले त्या दिवशीपासून आपण ते स्मृती दिन साजरा करतो. आणि शरद जोशींमुळे तिथे सीता मंदिरांचा जीर्णोद्धार झाला. त्या गावाला शरद जोशीमुळे खूप जास्त महत्त्व आलं. आणि ही गडी जी आहे, ही गडी म्हणजे पेंढाऱ्यांचं राज्य होतं त्या काळात. आणि पेंढारी लोक लोकांना लुटायचे, म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळाच्या अगोदर.
अच्छा अच्छा.
ह्या गडीचा जो विस्तार केला त्या काळात ही गडी बांधली गेली. आणि या गडीला वरती जर बुरुजावर आपण चढून पाहिलं तर बंदुकीने कसा मारा करायचा असे ते हे करून ठेवलेले आहेत प्रत्येकाने आणि प्रत्येक ठिकाणी. आणि तो जो आता तुम्ही ज्या गडीतून रस्त्यातून गेले, असा उंच तो रस्ता चढत चढत हत्ती जर आला तर हत्तीला चढता येऊ नये म्हणून तो रस्ता तसा केला.
हो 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 पाहिला.
आणि त्याला त्या दरवाजे जे होते त्यात तुटले तिथे सगळे, तिला एक असे 2-2 फुटाचे असे अंकुचीदार भाले होते. तर ते भाले त्यांना आता काढून टाकले गेले काळांतराने. तर त्यापासून ते पेंढारी लोक आले की ते लुटायचे, म्हणून सगळे गावातले जे काही लोक होते ते आतमध्ये येऊन जायचे गडीमध्ये.
म्हणजे ही योजना देशमुखांनी केली होती का?
त्या काळात विजयराव देशमुख म्हणून जे होते आमचे पूर्वज, त्यांनी इथे निजामाशी त्यांचा निजामाने त्यांच्या निजामाला त्यांनी अडवलं.
हां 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 हो हो.
कुठे अडवलं त्यांनी? ते वर्धा नदीच्या काठावर. आणि त्या वर्धा नदीच्या काठावर अडवलं, त्यामुळे त्या काळानंतर हे देशमुखांना सनद म्हणजे देशमुखांनी तयार केलेली गडी आहे.
देशमुखी दिली आणि मग त्यांनी गडी बनवली.
गडी बनवली. आणि त्यांना हे हा हा हे आमचे जमीनदार म्हणून लोक होते, ते वसुली करणारे नाही, म्हणजे जसं तुम्ही इंग्रजांनी वसुली करून तशातले लोक नव्हते. आमची 1400-1500च्या वर जमीन होती त्या काळात आणि ते मग हळूहळू
विजयराव देशमुख हे मूळ पुरुष.
मूळ पुरुष.
हा, आता तुम्ही त्यांचे किती वारस आहात मग?
कोणती पिढी?
नाही, आता ते नाही सांगता येत, कारण त्याच्या
पाचवे, सहावे, सातवे, आठवे, नववे, दहावे असं काही?
दहावी असं नाही, पुष्कळ झालं, पुष्कळ.
पण या गावात सगळे देशमुख मंडळी जास्त आहे का?
नाही नाही, देशमुखाचं एकच घर आहे.
अच्छा.
आणि माझे आजोबा होते जे आता नारायणराव देशमुख ते मॉरिस कॉलेजमध्ये शिकले नागपूरला आणि ते इंग्लिश आणि इकॉनॉमिक्समध्ये त्यांनी MA केलं होतं.
जी. असं का? हां हां.
त्यांना इंग्रज गव्हर्नमेंटनी त्या काळात गव्हर्नर म्हणून या म्हणून विचारलं होतं.
हो.
तर त्यांनी म्हटलं की नाही, माझ्याकडे एवढी मोठी शेती आहे, मला काय तिथे गव्हर्नर म्हणून यायचं नाही. आणि नंतर दुसऱ्यांदा असं घडलं की जमनालाल बजाज इथे रेंगी बैलांनी आले, तेव्हा रस्ता नव्हता, ते बैलगाडीने इथे आले.
हा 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 हा. ते पण आले होते इथं.
आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही माझे पार्टनर या, माझे मॅनेजर म्हणून नाही. पण आता त्या काळात कसं होतं की शेतीला खूप जास्त महत्व होतं.
जी.
ते म्हणजे आम्ही कशाला येऊ आता, नाहीतर ते बजाज आणि देशमुख अशी कंपनी राहिली असती. पण आता ती त्या काळात त्यांनी आले, स्वतः येऊन गेले होते आणि माझे पार्टनर म्हणून या म्हणून. तर ते आजोबा आमचे त्या काळात त्या म्हणजे त्याही काळात शिकलेले होते खूप जास्त प्रमाणात आणि ते लवकर चालले गेले. आणि 1925 साली यांनी ते घर बांधून दिलं. हे इथलं हे जे आहे ना, 1925.
हे 1925च आहे? इंग्रज काळातलं आहे.
इंग्रज काळात. आणि फार महत्व, तिथं जे वरती चढता येत नाही ना, तिथे जर आपण पाहिलं तर वेगळ्या पद्धतीचं ट्रस्ट वगैरे लाकडी आणि खूप डिझाईन सुंदर केलं होतं.
आज आम्हाला देशमुख साहेबांनी जी काही माहिती दिली ही बरीचशी नव्हती. आम्ही बरंच भ्रमण करतो, पुस्तकं वाचतो, पण असा काही उल्लेख आढळत नव्हता. पण आम्हाला काकडे साहेबांनी आणि डोके साहेबांनी या ठिकाणी बोलवल्यानंतर बरीचशी माहिती मिळाली आणि आम्ही प्रत्यक्ष त्या गडीचा दौरा पण केला. दादांनी आम्हाला त्या गडीविषयी काही पर्याप्त माहिती जी होती सांगितली. त्याचा उद्देश काय होता, त्याच्या भिंतीवर चालण्याची सोय होती, भुयार घर होतं, नंतर दरवाजे होते दोन वेगळ्या प्रकारचे, म्हणजे एकूण एंट्री झाल्यावर तरी दुसरी बी अडथळा होता. अशी गडी आहे आणि अशा गडी खरं म्हणजे मुलांना ऐतिहासिक प्रेरणा देत असतात. आपल्या पूर्वजांनी काय काम केलेलं आहे, आपण काय करावं बुवा, असं ते याच्यातून उद्देश होतो.
आणि आता शाबूत गडी फक्त ही देशमुखांचीच आहे इथली.
आणि यांचं म्हणणं की एकच गडी आता शाबूत आहे, म्हणून मला असं वाटतं.
दोनच महाराष्ट्रात दोनच आहे, विलासराव देशमुखाची आणि एक आमची.
हो. हो.
Okay okay.
बाकी गडी
तर
विकूनच टाकले.
आमचेच झाले.
या निमित्ताने का असे ना हा, आम्हाला हे पाहण्याचं भाग्य लाभलं आणि याला खरं म्हणजे शरद जोशी साहेबांनी जे काही इथं पुण्यकर्म केले, प्रेरणा दिली, ती प्रेरणा आता आमच्या लोकांना मिळेल असं आम्ही आशा
शासनाच्या ताब्यात गेले. प्रेरणा दिली.
आणि साहेब आल्यानंतर इथेच मुक्काम करायचे.
अच्छा.
इथं मुक्काम झाला, त्यांना मंदिर बांधलं.